तर रघु तीनशे पन्नास या चित्रपटामध्ये म- तुम्ही या आधी कदाचित गाणी ऐकली असतील, पाहिले असतील. तुम्ही पाहिलेत का? हा, मी कशी दिसली मग? मस्त. ओके, तर बाकीचा ट्रेलर, टीजर तुम्हाला सगळं काही युट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल. रघु तीनशे पन्नास असं सर्च करा, तुम्हाला बाकीच्या सगळ्या डिटेल्स मिळेल. आणि येत्या सहा तारखेला पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये तुम्हाला हा सिनेमा पाहायला मिळणार आहे. तर माझी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की वेळात वेळ काढा आणि रघु तीनशे पन्नास हा चित्रपट नक्की पाहायला जा.
आणि स्त्री सन्मान असलेली पहिली देशातील ही दहीहंडी आहे, तर त्याबद्दल दोन शब्द बोलाल का?
अं, नक्कीच. मला इथे बोलवल्याबद्दल सर्वात प्रथम मी सरांचे आभार मानते. स्त्री सन्मानाची आणि मराठा आरक्षणाची पहिली देशातील दहीहंडी आहे, सो त्याचा एक वेगळाच काहीतरी अं, वेगळा आनंद आहे, जो की आता मी नक्की इथे.